नमस्कार मंडळी, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
केकला हात नका लावू.
आणि आज आहे riya चा वाढदिवस.
ये इकडं.
चला तर मग पाहूया.
टोपी घाल बरे.
घाल घाल टोपी वर घ्या.
थांब थांब.
मी टोपी आणून काय उपयोग मग?
बस पट.
पाठी जाईल खुर्ची.
तुम्ही सर्व कशा आहात?
खुर्ची पुढेच घ्यायची ना सपना ती जरा पुढे.
सर्व सर्व
ए थांबा, इकडे बघा आता.
त्यांना फोन कर ग.
आतमध्ये जागाच तेवढी.
बरे इकडे बघ.
लागल लागल.
आपरीन
कुणाला हवंय? हिला हवं. तुला पाणी हवं?
मैत्रीण आहे
अशीच घाल. लावू नको, अशीच
हिला मारलं तुला घाललं.
केक केक वर जाशील.
ए बाईकने सोडवा
वरती जा ना.
सपना इकडे बघते, इकडे बघ.
ए परी इकडे बघ परी. जाऊ दे, बस झालं.
वाटण नाही हात कापणार.
अश्विनी.
वरती जा.
आम्ही बाहेर जाऊ का?
एकच तुला
आम्ही बाहेर जाऊ का पोरं?
बघ की.
थोडंसं गरम नाही होते. म्हणजे
इकडे बघ.
तुला घालायचं? ए हिला घालायचे, हिला घालायचं. झाला का?
एक झाला आता मध्ये.
पडले तुझे.
काय ना?
का काढता नाही म्हणत?
काहीतरी म्हणतात पर्सेंटेज चालू आहे.
दुपट्टा नाही म्हणत असतेस ना रामू? काय होणार?
हा?
लावायचा का?
बत्ती जाईल ना.
एसी लाव.
आज बिर्याणी
घाल ना दिसूला दे.
एक मिनिट.
घाल ग तू.
एक मिनिट.
माझी फोटो साडी. फोन हे फोन कोणाचा आहे?
कोणाचा आहे हा?
माहित नाही.
काय माहिती कोणता आहे.
हा कोणाचा आहे फोन?
घेतील कोण आहे ते.
जाऊ दे, वाजू दे.
कोणता आहे तुझा? पल्लवीचा. पल्लवी केवळे नाही.
पल्ली कुठे हरवली पल्ली?
झाली ना? ए झाली ना सगळी.
पूजा कुठे गेली? पूजा आली ती तुझी बहीण.
काडपिटी दे.
बोलव की तिला मग इथं.
ठेव जा तिथं.
का?
थांब.
त्याच्यात काय?
फटाका फोडणार आहेस?
हा, हे थांब, हे थांब.
एवढाच
कुठे फोडणार आहेस?
थांब आधी हे फोडू दे.
नाही तर आतमध्ये जायचं.
अजून एक पाहिजे का ते? दोन आहेत.
दोन दोन लावायचे.
टेरेसवर पाठवायचं ना मग.
हा, बस बस.
आली मग सायकल चालवायला गेली होती.
याच केक वरती लावू ते.
हा, लाव.
काडपिटी द्यायची. लायटर.
लायटर आहे बघ तिथं. लायटर आहे, लायटर आहे, लायटर आहे.
नाही, लाईट माचीस आहे तिथं.
हा नाही.
हा.
माचीस आहे ती बघा.
लायटर पण होता ना.
हा, हे बघ.
धर लाव.
तुझ्यावर उडणार आहे, तुझ्यावर उडणार आहे
रे सुरू कुठे आहे?
ना. थांब इथं बघ.
हाय हातात दोन दोन सुरे आहेत. का? अरे
ते पेटव, ते पेटव.
Happy
To you, happy birthday to you, happy birthday dear Riya, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday.
अगं बरं ना.
काय झालं?
हे पाठीमागचे राहू दे तसेच पोरांना खेळायला
ए पाठीमागे
Cake cake
राहू दे, राहू
ए राम.
cake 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 cake.
दे Aaradhya.
राहू दे पाठीमागचे.
ए अरे केक बघ की. तिला बरं.
ए.
हे.
घाबरला बघायला लगेच.
कोण या केक भरवा.
हा.
दोघांचा फोटो काढा जरा.
झाला नको.
थोडासा लावायचा.
किती माणसं करून पोट ते एवढं. दोन तीन टॉप दोन.
थांब जरा.
ते खाणार नाही, कडक आहे ते.
ए पप्पू नको ना रे.
खा चला.
यायचं नाही.
सारखे धर.
परीला दाढी आली.
हा.
कोणी लावला?
पप्पी तू पण या साईडचं.
ए, आफरीनला पण लावा.
हा.
हो तिला पण, तिला पण.
धर धर धर, इकडे बघ लवकर, इकडे बघ.
ए ए जरा जरा थोडस.
बघ, बारका मला लावते.
ए ड्रेसवर पडला. परी तुझ्या हातावर बघ.
ए ड्रेसवर पडलाय तो उचल.
धर.
तिला काही तिला नाही का हे नाही का नकोय का?
हा. परी.
परी घे.
हा.
बस बस बस.
हा riyaचा वाढदिवसाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए घेऊन जा.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ए पप्पू जा ना.